239 रुपयाचा कर बॅलन्स. संपला बॅलन्स माझा, कर लवकर कर ना.
काय?
कर की बॅलन्स. यायला असले मोठे भाऊ असून काय फायदा नाही. यायला काय कर की. अरे कर की काय. वालीचे पैसे आलं ना मग तुला पगार चालू करू. <laughs> कर बॅलन्स, चल कर ना.
ए शांत बस, भेंचोद.
मग हे असले मोठे भाऊ नसलेले परवडते. बॅलन्स करायला नको म्हणतोय छोट्या भावाला, म्हणते बॅलन्स करून काय कुठं हे करायला जायचे का तुला. कर लागा बॅलन्स कर. करतोय आता, करतोय. 239चा करतोय. 239चा नाही राहिला आता, 300चा झालाय. कर लवकर कर. करते का काय? गेलाय फोनपेमध्ये गेलाय बरं. मला काय म्हणतो माहिती का, फोनपे खोल म्हणजे ना कुठं बी गेल्यावर तुला पैसे सोडते नाही. आणि मला घरातला बाजार भरायला. आई चहा बंद करू का? चहा तर एवढा ठेवलाय तर काय गाव जेवण आहे काय?
चहा चपाती खाणे का?
एवढे
त्याला बी खायची चहा.
त्याला नाही खायची, त्यांनी चहा सोडून दिलाय. आमच्या आईने इकडे चहा घेऊन इकडे चहा चपातीचा बुकना पाडाय पण चालू केला होता. मी पण इकडे चहा चपातीचा बुकना पाडायला चालू केलं. चहा चपाती कसं आहे माहिती का, कधी ना संपणारं खुराक आहे. कारण का करंज्या कशा दिवाळीला ना आधीमध्येच वात्यात, त्याच्यामुळं आता इथून पुढं आपला बुकना चहा चपातीचाच पाडणार. आजच्याला आई चालली होती लसूण लावायला वावरात. आम्हाला वावरात तर काही जागाच नाही, मावशीच्या वावरात लसूण लावायचा आहे. मी निघालो होतो आईला वावरात सोडायला. आईला म्हणलं चलो वावरात. गाडी 2-3 दिवस लय पळाल्यामुळं गाडीमध्ये 100चं पेट्रोल टाकलं, मध्येच आबळ नको व्हायला. आईला मावशी तिथं सोडलं आणि पप्पा तिथं आधीच येऊन बसलं होतं. पण पप्पा कुणाच्या गाडीवालं काय माहिती. ही कुत्रं गाडीच्या टायरामागं अशी लुडबुड करत होतं. त्याला म्हणलं माझ्या गाडीचा टायर जुना झालाय, माझ्या गाडीचा टायर नवा नाही, उद्घाटन करू नको. मम्मीला मावशीची तर लसूण लावायला सोडलं. मम्मीला म्हणलं आता तुझ्या जोडीला पप्पा आहे तुला लसूण लावायला. मम्मी तर मला म्हणली होती तू थांब लसूण लावायला. मम्मीला म्हणलं पप्पाला कळालं का नाही मी घरी राहिलोय, पप्पा जाळंदूर संगच काढत्यान माझ्या. 200-300 लाईट बिल जमा झालं. भावाला म्हणलं जरा आपण महिन्यात किती बिल आलं तर तेवढं बघ आणि तेवढं पैसे आपलं माघारी देतात का बघ. भाव म्हणला दोघांना उचलत्यान आणि येड्याच्या हॉस्पिटलमध्ये टाकत्यान. तसं म्हणाय गेलं तर लाईटीचा शोध झोपडीत राहणाऱ्या मुलांनीच लावला होता आणि आजकालच्या मुलांना सुविधा असून काय करता येत नाही. हॉल जाळायचा राहिला होता, हॉल जाळून घेतला. भावाला म्हणलं आईला सोडून येस तर तो हॉल जाळून घ्यायचा ना. भावाने मला लगेच ब्लॅकमेल केलं. काय म्हणलं माहिती का, पप्पालाच फोन करतो म्हणला, कामाला गेला नाही इथं घरात बसलाय. अरे म्हणलं का तू भाऊ आहे का शत्रू आहे, कशाला फोन लावतो, उगाच जाडून दूर संगच निघन मायावर. त्याच्यानंतर मी बसलो होतो जेवायला. जेवायला केलं होतं पातळ बटाटा केला होता आणि इकडे तोंडी लावायला चिवडा आणि रातच्या चकल्याचा बटाटा केला होता. मग एवढ्या सगळ्यांचा बुकना पाडायला चालू केलं. कसं आहे माहिती का, पहिली लोक रातचं शिळं खायची, आता थोडं शिल्लक राहील का नाही लोक लगेच फेकून देतात का. आता पैसा लय कमवायला वेळ नाही लागत ना, आता लगेच पैसा येतोय. भावाचं मानगुट आवटाळलं होतं. भावाला म्हणलं आता तुझं मानगुट आवटाळलंय का नाही, गपचिप नरडात दाबतो थांब तुझा, मला लय त्रास देतो ना. <laughs> झोपेतून उठल्यानंतर एक ज्यूसची बॉटल फोडली. कसं आहे, भावाला दिवाळीला बोनस म्हणून ज्यूसच्या बाटल्या दिल्या होत्या. कसं आहे, आता आम्ही आजारी पडलो होतो दिवाळीत, त्याच्यामुळे ह्याच्याकडे जरा दुर्लक्षच केलं होतं. म्हणलं आता काय दणकाच चालू करायचं ह्याच्यावर. त्यानंतर 5 वाजल्यानंतर मी निघालो होतो आईला वावरात आणायला. आमची आई 3 किलोमीटर चालत यायची आणि 3 किलोमीटर वावरात जायची. मी गाडी शिकल्यानंतर घरच्यांचा ताण हलका झालाय. आईला आणायला निघालो होतो आणि पप्पा चुलतीमध्येच वाटत चालत येताना दिसली. पप्पाला म्हणलं तुम्हाला घरी सोडतो. पप्पा म्हणले आईला काका सोडणारी, म्हणलं आईला वाटत भेटले होते मला. आईने वांग्याचं झाड आणलं होतं. आई म्हणले आपल्या खाली गार्डनमध्ये वांग्याचं झाड लाव. मग मी निघालो होतो वांग्याचं झाड लावायला गार्डनमध्ये. खड्डा खांदायला चालू केलं. जिथं मी खांदतोय का नाही तिथं मुरमाटाची जागा आहे. नशीब मी तिथं 5-10 मिनटं पाणी सोडलं होतं, पण नशीब तिथं वांग्याचं झाड लागणार होतं, हे कुणाला माहिती आहे तेव्हा. आजचा दिवस किती भारी आहे. आईने झाड आणले आणि त्याच दिवशी माझं 9000 फॉलोअर्स झाले. आता या वांग्याला नाव काय भेटणार माहिती आहे का? 9000 फॉलोअर्सवालं वांगं. झाड लावून झाल्यानंतर वांग्याच्या झाडाला पाणी दिलं. हे वांग्याच्या झाडाची आठवण कशी राहणार माहिती का? 9000 फॉलोअर्सवालं वांग्याचं झाड आणि जेव्हा वांगं तोडून का नाही 9000 फॉलोअर्सवालं वांगं.
आज नेमकं 9000 फॉलोअर्स पण कंप्लीट झाल्या आणि वांग्याची पण आठवण झाली. जी वांगं 9000 कंप्लीट झालं तेव्हा लावलं, ही आठवण लक्षात राहणार.
त्यानंतर आईने मस्तपैकी आलं टाकून चहा केला होता. चहा पिताना मला करंजीची आठवण आली. म्हणलं चहा करंजी असती का नाही, चहा करंजीचा बुकनाच पाडला असता. त्याच्यानंतर आम्ही सगळंजण जेवायला बसलो होतो. आईने इकडं वाढायला पण चालू केलं होतं. मला भेटायला मोठा भाऊ आला होता. मोठ्या भावाला म्हणलं ये जेवायला. मोठा भाऊ म्हणला माझं जेवण झालंय, तुमचं चालू द्या. जेवायला केलं होतं ठेचा आणि इकडं मटकीची भाजी. इकडं मी जेवायला बसलो होतो. मटकी आणि चटणीचा बुकना पाडायला चालू केलं. जेवण झाल्यानंतर माझ्या आणि भावाच्या गप्पा गोष्टी चालू झाल्या. भाऊ म्हणला का तू आपल्या अख्ख्या गावात फेमस झाला. हे वाक्य माझ्या कानावर पडल्यावर मला लय भारी वाटलं, कारण का जी लोकं मला ओळखत नव्हती ती लोकं मला ओळखायला लागली. लय भारी वाटायला लागलं मला. म्हणला कोणी वाईट कमेंट केला तरी तू काय राग मानून घेऊ नको. आयुष्यात संघर्षाच्या वाट्याला अडथळे येतात, नाहीतर मला माहिती आहे तू लय तापट डोक्याचा, डोकं जरा शांत ठेवत जा. भाऊ म्हणला तुझ्या वाट्यामध्ये आता लय अडथळे येणार, पण तू आधीमध्ये काय बंद करून टाकू नको.
भाऊ मला भेटाय आल्यावरती लय बरं वाटलं, कारण का आपला माणूस आपल्याला भेटायला आलं का नाही मनापासून लय बरं वाटतं.
कसं माहिती का, आधीमध्ये अडथळा आलं तरच माणूस सक्सेस होतो. हे वाक्य भावाचं ऐकल्यानंतर माझं मनाला अजून धीर आला. कसं आहे मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.